श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आत्ता रात्रीचे 8:45 वाजलेत आणि मी आता चकोल्या बनवणार आहे, तर त्याच्यासाठी दाखवते. डाळ शिजवून घेतली मी, इकडं भात झालाय आणि हा मसाला केलाय मी. ह्याच्यामध्ये लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि मिरच्या आणि थोडंसं आलं टाकले. आणि ही मुगाची डाळ आहे, ती शिजवून घेतली मी. हळद टाकली नाही आत्ता, कारण जरा ह्याच्यामध्ये टाकल्यावर जरा वेगळा कलर येतो आणि ज्यावेळेस आपण मसाला भाजतो ना त्यावेळेस जरा वेगळा कलर येतो, म्हणून मी हळद टाकली नाही. तेल टाकते. आता ह्याच्यात जिरं थोडंसंच टाकले, मोहरी, तडतडती मोहरी जरा, त्याच्यामध्ये हा मसाला टाकायचा आहे. जास्त करपून द्यायचा नाही मसाला. कृतिकाचा अभ्यास चाललाय. तर तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये ना महापुरुषांची नावे, रिश्तेदार, परत मिठाईंची नावे, वाहन, त्योहार कुठले आहेत, पाठशाला की वस्तू, शहर, ऐतिहासिक स्थळ, नदिया आणि तरकारी अशांची नावं लिहायची 5. तर अभ्यास चाललाय. कॅलेंडर घेतले कशाला काय माहीत, नवीन नवीन नाही जुनं आहे वाटतं. तर आपलं चाललं इकडं मसाला भाजायचा चकोल्यासाठी. आता हळद टाकते. ठसका लागलाय. आणि मीठ पण टाकते, एवढाच घेते, अजून टाकते जरा, लागल जरा जास्त. मी टाकते डाळी तसं.
अजून जरा भाजून घेऊया. आता मसाला भाजलाय, तर आपण त्याच्यामध्ये डाळ ओतून घेऊया. ही डाळ मी पाणी ओतले. जरा जास्त पाणी ओतायचं आहे, कारण आपल्याला नंतर ना ते जे आम्ही चकोल्या टाकणार आहे ना, त्याच्यामध्ये जी कणकीचं ते कापण्या बनवणार आहे ते शिजायला पाहिजे. कढीपत्ता नाही माझ्याकडे, त्याच्यामुळे मी काय टाकलेलं नाही. वास छान येतोय, थोडंसं टाकते, म्हणजे कसं अजून शिजायचं आहे ना ते चकोल्या आटणार परत. दुपारी मिरचीचा ठेचा घेतलेला मी, सगळा घेतलेला होता. मला वाटलं की तिखट नाही लागणार, घेतला आणि एक घास खाल्ला तर एवढा तिखट लागला, मी त्यातनं काढून ठेवला आणि थोडासा घेतला खायला आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतलं, त्या जरा मग तिखट जरा कमी झालं. ठेचा चांगला झाला होता, पण मला असं वाटलं की मी घेतला एवढा तर खाईल सगळा, पण खाल्लाच नाही, उलट काढूनच ठेवला मी. मला काय माहिती असं होईल म्हणून. तर तुम्हाला दाखवते. तर एवढा ठेचा मी काढून ठेवला, अजून छान वास येते, खाऊ शकते. चपात्या राहिल्यात अजून सकाळच्या, बघा एवढ्या अडीच चपात्या आहेत, खालची एक, एक अशा अडीच चपात्या आहेत त्या. आता कोण खाणार नाही. आता कृतिकाला जर तिखट लागलं तर त्यातली डाळ, याच्यातलीच डाळ काढून ठेवणार आहे. तर चकोल्या करायला घेतले बघा मी.
मी चाकूनही करते बघा, कापते. गावाला आमच्या चकुल्या करायची सारख्या, त्यामुळे मला आवडतात चकोल्या. माझं फेवरेट आहे चकोल्या. मला त्याचे <clears throat> काप नाही येणार करायला, मी आपलं असंच कापते, कारण मला येतच नाही. <clears throat> ते असंच टाकते आता असं पत्ता. उकळी पण आली, तुम्हाला दाखवते बघा. का उकळी आली आहे चांगली. आणि असं एक एक करून हे घे ना, हे दाखव आज. आवाज गेला वाटतं. असे छोटे छोटे काप केलेत असे मी जास्त असे ते काय काय बोलतात त्याला, ते कापण्यांसारखे काप नाही झाले माझे. अशा असं झालं आहे म्हणजे माझा. गॅस कमी करते आता, टाकून घेते पटापटा. तर आपल्या चकुल्या बघा अशा झाल्यात. आत्ताच गॅस बंद केला मी. आता गरम गरमच खाण्यात मजा आहे खरं तर. गरम गरमच चकुले चांगले लागतात, मला नाही असं आवडत गार झाल्यावर, चवच जाते सगळी. मी गरम गरमच खाणार आहे, मी नाही ह्यांची वाट बघणार आज. <laughs> मला आवडतात चकल्या, त्याच्यामुळे मी नाही वाट बघणार त्यांची. त्यांचं जे येणार, हातपाय तोंड धुवायचं, थोडा वेळ बसायचं आणि मग जेवायचं, तोपर्यंत माझी भूक निघून जाते बाबा. हसायच येते मला.